आज आषाढी एकादशी. या एकादशीला सर्व संतांचा मेळा पांडुरंगांच्या पंढरपूरमध्ये जमलेला असतो. मात्र संतश्रेष्ठ गोरोबा काका कुंभार हे एकमेव असे संत आहेत की जे आषाढी वारीसाठी न जाता कार्तिकी वारीला जात असतात. ज्या भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचरणी लीन होता येत नाही, असे हजारो भाविक देवाचरणी नाही तर किमान संतांचरणी तरी नतमस्तक व्हावे म्हणून साक्षात पांडुरंगानं अनेक दिवस वास्तव्य केलेल्या व धाकटी पंढरी म्हणून परिचित असलेल्या तेर नगरीत संतश्रेष्ठ गोरोबा काका कुंभार यांच्या समाधीस्थळी नतमस्तक झाले.
आषाढी एकादशी साक्षात पांडुरंगाने वास्तव्य केलेल्या धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तेर नगरीमध्ये ज्या भाविकांना पंढरपूरची वारी होत नसते, असे सर्व भाविक भक्त देवाच्या चरणी लीन होण्यापेक्षा संतांच्या चरणी लीन व्हावे ह्या उद्देशाने तेरमध्ये संतांच्या चरणी लीन होण्यासाठी, ह्या उद्देशाने संत गोरोबाकाकांच्या चरणी लीन होण्यासाठी आषाढी एकादशी दिवशी हजारो भाविकांनी संतश्रेष्ठ श्री गोरोबा काका कुंभार यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले.